खानदेशात प्रथमच मेंदूच्या दुर्मिळ नसांच्या जाळ्यांची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया जळगाव येथे डॉक्टर निलेश किनगे यांच्या ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटल येथे यशस्वीरित्या पार पडली आहे. इंदल राठोड, वय 57, हे कल्याणचे राहणारे गृहस्थ अचानक फिटचा झटका येऊन बेशुद्ध झाले होते. त्यांना तत्काळ स्थानिक रुग्णालयात नेण्यात आले. तिथे MRI केल्यावर त्यांच्या डोक्यात नसांचे म्हणजे शुद्ध व अशुद्ध रक्तवाहिनीचे जाळे असल्याचे निदान झाले. दरम्यान त्यांना जळगावात डॉक्टर निलेश किनगे यांच्या ॲक्सॉन ब्रेन हॉस्पिटल येथे दवाखान्यात दाखल करून शस्त्रक्रिया करण्यात आली.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश किनगे. मी इंटरव्हेन्शन न्यूरोलॉजिस्ट आहे ॲक्झॉन ब्रेन हॉस्पिटल, जळगाव येथे. आपल्या इथे इंदल राठोड नावाचे 57 वर्षाचे गृहस्थ, जे कल्याण इथे राहतात, ते भरती झाले होते. त्यांना भरती होण्याच्या 10 दिवस आधी अचानक फिटचा झटका येऊन ते बेहोश झाले. त्यामुळे MRI करून त्यांना मध्ये मेंदूची गुंतागुंत आहे, आर्टेरिओव्हिनस फिस्च्युला असे निदान करण्यात आले आणि त्यांना मुंबईला ऑपरेशन करण्याचे सजेशन देण्यात आले. परंतु त्यांचे नातेवाईक इथे असल्यामुळे ते आपल्याकडे आले आहे आणि त्यांनी पुढचा इलाज आपल्या इथे करण्याचे ठरवले. त्यानुसार आम्ही त्यांना ड्युरल AV fistula ही व्हाया स्क्वीड एम्बोलायझेशन ही प्रोसिजरबद्दल सांगितले आणि ते तयार झाले. त्या प्रोसिजरमध्ये मांडीच्या नसांमधून तार मेंदूत पोचवून तिथे स्क्वीड एम्बोलायझेशन मटेरियल टाकून ते ब्लॉक करण्यात आले. ही ओव्हरऑल प्रोसिजर जवळजवळ 5 तास चालली. यामध्ये बाल्ड कंपनी मेड इन जर्मनीचे मटेरियल वापरण्यात आले आणि खानदेशात सर्वप्रथम Copernic balloon, temporary balloon occlusion catheter वापरून त्यांचे ट्रान्सव्हर्स सायनस ब्लॉक करण्यात आले. त्यामुळे ते स्क्वीड मटेरियल जे तिथे बसणार नव्हते ते तिथे व्यवस्थित घट्ट बसले आणि तो जो फिस्च्युला तो बंद करण्यात आपल्याला यश आले. जवळजवळ 5 तास ही प्रोसिजर चालली, कॅथलॅबमध्येही करण्यात आली आणि आता दुसऱ्याच दिवशी पेशंट कॉन्शियस ओरिएंटेड झाला, जेवण करायला लागला आणि या चौथ्या दिवशी पेशंट चालतो फिरतो आहे, पूर्णपणे रिकवर झालेला आहे.
डॉक्टर निलेश किनगे यांनी या दुर्मिळ आजारावर यशस्वी शस्त्रक्रिया करून रुग्णाला पुनर्जन्म दिला, अशी भावनिक प्रतिक्रिया रुग्णाच्या नातेवाईकांनी दिली. केसरीराज Live, Jalgaon.
ना अचानक कामावरून आले आणि घरी नाश्ता वगैरे केले, तसेच त्यांना एकदम आकडी आणि फिट वगैरे सारखं झाले अचानकच हसता बोलता. तर मग मी लगेच तिथे ॲम्ब्युलन्स करून डॉक्टरकडे नेलं. माझ्या मिस्टरांची गॅरंटी कोणीच तिथे देत नव्हतं, इथे पण कोणी देत नव्हतं, तरी डॉक्टर आपल्या निलेश किंगेकर डॉक्टरांनी गॅरंटी दिले की असं असं आहे म्हणून इकडे ऑपरेशन चांगले केले. त्याच्या मी खूप आभारी आहे की निलेश डॉक्टरांनी माझ्या मिस्टरांनी नवीन जन्म दिले, यांनी जग दाखवले आमच्या परिवारमध्ये. माझे मिस्टरांना आमच्याकडे आज त्यांच्यामुळे माझे मिस्टर, माझ्या मुले मुलं यांच्यामध्ये आहे, ते मग खूप आभार मागते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.